तर मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर आता आम्ही जातो काय माहिती, आता आम्ही आहे ना जातालो आधी हडपीड का स्वामींच्या दर्शनासाठी. तर एक मेवणामध्ये तुमका माहिती असत की नाही माहिती, ॲक्सिडेंट झालेला आणि एक दोन महिने तो बेडवरच होतो, पण आता सगळा व्यवस्थित झाला स्वामींच्या कृपेने. तर आता आम्ही जातो स्वामी तेकाच घेऊन स्वामींच्या दर्शनासाठी जातो. तर तुम्ही पण आता आमच्याबरोबर चला, आमच्यावर तुमचं पण स्वामींचं दर्शन होईल. आपण आता जाता हो हडपीडमध्ये, शिरगाव हडपीड का लागता जा पुढे, तर त्या मठात आम्ही जाणार आहोत. चला जास्त वेळ न घेता, तर चला आहे ना आता गाडी स्टार्ट मारलंय, आहे ना निघूया आणि डायरेक्ट जाऊया मठात. बघा आमचे कार्य कार्यकर्ते बसले सगळ्यात.
ते येऊक सांगता कार्य करते.
कार्यकर धडाडीचे
आर्या काय फिरता या.
धडाडीचे कार्यकर्ते.
तर चला आता जाऊया मठात.
अरे रे गाडी इथे घेतल्या
तर प्लॅनमध्ये बदल झालो, आता आपण जातलो पहिला आधी पावनाई देवीच्या मंदिरात.
मटात हा पावनाई देवीची
आणि हे शिरगाव चाफेड शिरगाव ही गाडी,
ही गाडी इल्या आणि ती कणकवलीच्या डेपोची कणकवली कुडी मार्गे कणकवली,
हे जरा रुमाल बाजूक कर ना, रिफ्लेक्शन येता. तर ही शिरगाव बाजारपेठ. आता हय आपण दादा घेऊया आणि
सॉरी कुडी नाही बीडवाडी मार्गे इली ती गाडी.
दादा घेऊया आणि आधी जाऊया पहिला पावनाई आईच्या दर्शनाक आणि नंतर जाऊया आपण स्वामींच्या दर्शनासाठी. निवास काय चाललो, पिशवे बिशवे घेतले ना, सिक्स सीटरवालो थांबता की जाता. एक शिरगाव बाजारपेठ आणि तळे बाजार हे जरा ट्राफिक का जरा, पण तळे बाजार लयच हय तरी जागा तरी हा. काय दादा?
तो ना
हय हय.
हम्म.
अरे बघा मंगू दादा, मंगू दादा हाय कर, बरोबर ना?
बरोबर.
तर चला आता आम्ही जाता पावनाई देवीच्या मंदिरात.
पावनाई मंदिर मंगेश शेठ जाऊया मंदिरात. लागलं नो?
होय होय लागला.
आज पावसाचं लक्षण आहे, ढगच आहे सगळीकडे.
आता आपण इला आपल्या पावनाई मंदिराकडे.
पावनाई देवी मंदिरात.
शिरगावचा पावनाई देवीचं मंदिर असा या बऱ्याच सप्त्यांमध्ये तुम्ही बघितलं असतालाच. तर डायरेक्ट गाडी पुढे घेऊया, म्हणजे कसं पाऊस गेल्यावर आपल्या हा करता येत. लावला आम्ही होय, कारण पाऊस हा, पावसाक सुरुवात झाली काय गो.
होय
आणि दादा आता जरा फक्त पायाचा या रावलेला, थोडा हळूहळू चालता, आता तरी बरोबर रिकवर झालो.
आता आराम बघा.
हा चला पावनाई आईचं दर्शन घेऊया.
तर हे बघा आईचं दर्शन करून घ्यावा, पावनाई देवी आईचा, शिरगावमधले पावनाई देवी आई असाई. तर मग आमच्याबरोबर तुम्ही पण दर्शन करून घ्यावा. हा नवीन ड्रेस, लाईट कमी आहे गो. श्रावणी आता ओटी भरून घेता. ती बघा ओटी भरून घेतल्यानी श्रावणीन फुला दिल्यान ती देवीच्या तकडी गेली ती बघा पुढे. मस्तपैकी आपला पावनाई आईचं दर्शन झालं. आमच्यावर तुम्ही पण दर्शन घेतलं असतालाच. सगळ्यांका पावणारी अशी आमची पावनाई देवी शिरगावमधली.
हा आता
तर आता दादा घेऊन आता आम्ही जाताला खय मठात.
मठात जाऊया.
मधीच ऊन येताना लगेच काळोख बघलं कसं होता.
लगेच.
दादा कसं वाटलं आपल्या आईचं दर्शन घेऊन? बरं वाटलं ना?
मस्त. आता दादाक मठात घेऊन जाऊया.
आता आता मठात जाऊया, स्वामींचं दर्शन घेऊ.
सोनाराचं दुकान होतं रे, ते शार्प एकदम कडप
चलो चलो कार्यकर्ते
हे करते.
चला धडाडीचे कार्यकर्ते
बसा बसा.
लागला ना
श्रावणी इलेक्शन का उभ्या राहला मत देवा.
मध्य.
ना निघाला.
यावेळी दहा कोटी कमवले तर पुढच्या वेळी पंधरा कोटी. लोक येडीच रे.
हा आकाश बघा मस्त आलाय आणि ढग बिग बघ.
जय सद्गुरू. तकडे आता मंदिर हा.
हा पुढे लय पुढे.
पण ह्या कसला?
ह्या गो ते गोमेश्वर होता, गोमेश्वरचा
अकडे तर मंदिराच्या मागणं आम्ही फिरान जातोय बघा.
आणि थंय पाळा आठवडो पाळूक लागता.
तो पुरुष लेडीजला अलाउत नाही आणि आपल्यात पण अलाउड नाही. हा तो तो त्यांचे जे पुजारी आहेत ना त्यांका ते पण त्यांका पंधरा ते आठ दिवस पाळावं लागतं. मच्छी मटन.
आपण आता शिरगावमधला हडपीड हडपीड या स्वामी समर्थांच्या मठाच्या थंय इलेले असा आणि लवकरच तुमका आता हे स्वामींचं दर्शन घडवता. तर जेवढे जेवढे स्वामी भक्त हत त्यांनी ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण कोणाक माहिती नसात स्वामी भक्तांका की हय पण देवगडात पण आपल्या शिरगावमध्ये स्वामींचो मठ असा, त्यांच्यापर्यंत ही बातमी जाय. आणि खूप छान असो मठ हा, सुंदर मठ हा. थांबलेला जरा परमिशनसाठी, कारण दादाक चलूक जमत नाही ना, तर वरती गाडी आणली आपण. ही बघा गाडी हय लावला आणि बघू शकतास कसलं सुंदर मंदिर हा. थोडा तुम्ही सिनेमॅटिकमध्ये एन्जॉय करा.
मध्ये आपल्या एक परमिशन मिळता की नाही मिळता काय माहिती नाही हा, पण आपण बाहेरनं तुमका दाखवता. बाहेरनं तुम्ही बघू शकता सुंदर असो आमच्या देवगड तालुक्यातील शिरगावमध्ये हडपीड म्हणून हा, तर त्या हडपीडमधलं ह्यो सुंदर असो स्वामींचो मठ हा. जर तुम्ही देवगड साईडीक फिराक वगैरे येत असता नक्की आणि हय येऊन तुम्ही दर्शन घ्यावा, कारण स्वामींची मूर्ती एवढी भारी आहे ना, तुम्ही आतमध्ये गेलात ना की तुमका असं वाटलं की स्वामी तुमच्याकडे बघतातच आहेत. आणि आतमध्ये गेल्यावर एवढी शांतता लागतली ना तुमका. आणि सुंदर असं मठ आहे हो. आणि आजूबाजूचा परिसर पण मस्त आहे. जर पाऊस पडलो नाही तर मळप धरली हा, जर वेळ असलो ह्यो जर ढग गेले तर मी तुमका ड्रोन शूटमध्ये दाखवेनच. तर चला स्वामींचं दर्शन घेऊ जाते. पावसाक परत सुरुवात झाली. स्वामींचं दर्शन घ्यावा आहे नाच. खूप छान अशी स्वामींची मूर्ती आहे आणि स्वामींचं दर्शन तुमका मिळालाच. आणि मस्तपैकी बाप्पाची मूर्ती सजवलेली आहे, तुम्ही बघू शकतास. गणपती बाप्पा मोरया. इलाव तेव्हा मस्तपैकी ऊन पडलेला आणि आता हे बघा मोठी अशी पावसाची झड येऊन गेली, पण ह्यो आता जाऊन परत सर येऊन गेली.
सर सर
हा तीच ती सर, हा म्हणजे मला तू हाक मारत होती सर म्हणून. ओके, तर परत ऊन इला ना की लगेच ड्रोन उडून घेतोय आणि तुमका दाखवतोय. स्वामींचं दर्शन घेतलं, कसं वाटलं स्वामी?
छान.
भारी. आणि पेडो पण गावला आमका.
हम्म, हे पेढ्या दिले
हे दिल्या ना, याच्या वाटणीचा पेडो माका दिल्या नाही,
आणि मग दगड गावलो मग आणि मग दा- दात दुखलो.
दुखावलो. तर मस्त की स्वामींचं दर्शन झाला. आता या बघा मगाशी आपण इलाव ना, तुमका दाखवतो एक मिनिट थांबा. आता ही बघा स्वा स्वामींची आरती चालू झाली आहे. तर आपण बाहेर आहोत, बाहेर थांबलेलो आहोत आणि बाहेर पावसान धुमाकूळ घातलेलो आहे, धुमाकूळ हे बघा बघू शकतास, फुल धुमाकूळ. ची पूजा चालू झाली आहे तिथे आणि सुंदर असं दर्शन घ्या तुम्ही स्वामींचं.
वाटत असत नाही मठा दिलस तो.
हे एक हाय वाढला त्याच्यामध्ये.
स्वामींका सांगलं ना बरा करा म्हणून लवकर.
काम सुरू काय दोन महिने सुरू तुम्ही सांगायचं.
दोन महिन्यात काम सुरुवात करूच या.
रवलेले काम पूर्ण करू शकून सांगायचे.
आता आम्ही थांबलाव थांबलाव कशा तर ही सीमा आणि हो कापीचो देव.
ही आमची सीमा लावते.
तर हय आपण अगरबत्ती वगैरे लावता, दादा नारळ ठेवता. दादा होती माचीस?
हो, त्यांच्याकडे होती त्या माणसांकडे.
हा ना. दादा पाया पडला पडलं ना. की छान असं दर्शन पावनाई देवी आईचं आणि स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेऊन आम्ही आता घरा गेला. तर कसं वाटलं यो व्हिडिओ आणि कसं वाटलं या दर्शन तर नक्की कमेंटमध्ये सांगा. स्वामी भक्त असलास तर नक्की जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.